अहो पोपट नाना, हे निराळीच गाय आणली, कुठनं आणली काय असली?
हे गेल्या चार दिवसामध्ये गेलतो पंजाबला.
हा, कशाला?
पंजाबला गेलतो सहज फिरायला. गेला दोस्त कंपनीमध्ये जाऊन फिरून येऊया, रोज गावचं शेतामळ्यातलं काम करायचं आहे, आपल्या गावातनं फिरायचं आहे पुढाऱ्यातनं. परंतु आपण जर बाहेरच्या पुढाऱ्यातनं जर बघून फिरून आलो तर आपल्याला माहिती लागते काहीतरी.
हम्म हम्म
मग तिथे गेल्यानंतर हे गिरगाया असल्या खांडवा दिसला आपल्याला, भरपूर गाया दिसल्या.
हम्म हा हा
मग काय काय बिगर शिंगाच्या होत्या.
हा
मग ही शिंगाची गाय आपल्याला पटली आणि हिची जात पण पटली.
हा हा.
ह्याचं कान जी काय गायाची गिर गायाची आहे त्या तो गया भोंड्या असते त्या आणि त्यांचं कान इतकं लांबडं असते.
हा हा हा
हे खिलारीमध्ये गाय मुडती.
हा
आणि ह्या गायचं एक वैशिष्ट्य आहे, दारात ही गाय असावी आणि लहान मुलासनी किंवा घरी जाणत्या माणसासनी दूध खायला, शेळे मेंढी जे शेळ्यांचं कसं दूध असतं या तसं हे खिलार गायचं दूध माणसाला लय चांगलं, लहान मुलाला सुद्धा की उत्तम चांगलं.
हा हम्म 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 हा हम्म. हम्म हा हा
ह्या गाईचं दूध कसं विकतंय माहीत आहे का? ह्या गाईचं दूध विकतो शंभर रुपये लिटरनं दूध विकतं या.
हा म्हणजे आपलं डायरेक्ट खाऊ गिरायकच लागले तू याला सगळे.
हे सगळं खाऊ गिरायक, ही डेअरी फेरीला घालायचं नाही.
हम्म
डेअरीला दूध घातलं का काय होतंय माहीत आहे का?
हा
डेअरीवाला इशी लावून फिरतोय गाडीला.
हा
आणि शेतकरी सकाळी उठल्यापासनं पंधरा वेळा एका चित्राबाबशी जातो.
हा. हा
ह्याला सायकल नाही दूध घालायला, वैरण खांद्यावर घेऊन येणार.
हम्म
ह्या असे तरा या डेअरीवाल्यांची. तर त्याच्यापेक्षा आपण काय ठरवलंय, आता जे डेअरीला दूध जे घालायचं पाठीमागे जरच्या त्या सगळ्या कटवून टाकल्या.
हम्म हम्म
हे घरनं दूध लोक नेते, ती ही दूध मिळत नाही आणि ज्याला जे काही नेणं होत नसेल त्याला आपण घरी दूध पोचवणार आहे.
हम्म हा.
ह्यासाठी गाय आपण हे घेतलेली आहे.
किती लिटर देते रोजचं दूध गाय?
हे गाय सकाळी सात लिटर देती आणि संध्याकाळी सात लिटर गाय दूध देती.
हा हा म्हणजे रोजचं एक चौदा लिटर खपतंय म्हणायचं.
चौदा लिटर म्हणजे रोज चौदाशे रुपयाचं दूध झालं.
हा
मग असं चार गायाचं सुद्धा एवढं पैसे होत नाहीत.
हम्म हम्म हम्म
आणि गाय कशी आहे माहित आहे का? एवढी शानी, कवा बी दूध काढायचं, पाहुणा आला खाली बसणे दूध काढणे, खाली बसणे दूध काढणे.
हा हा आईला गैराव एक नंबर आहे.
या अशी गाय आहे.
हा.
हे माणसापक्षी वस्तू शाने.
हम्म
जर दारा काढायच्या वेळेलाच काय काय जित्राब उड्या मारते ती, परंतु ही लई वस्तू शाने आहे म्हणून ही आपण बघून जिंकून घेतलेली आहे.
हम्म
या अशी जात आपल्याला पाहिजे आहे.
हम्म
एवढं जे ह्या गाईचं दूध जे महत्वाचं आहे लहान मुलाला, जशी गाईची बॉडी आहे अशी मुलाची बॉडी वाढती.
हम्म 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 नाही गाय पण ताजे राव, जाम चांगली.
अहो हिला काय खुराक काय माहीत आहे का?
हा
सकाळी एक किलो खपरी पेंड, संध्याकाळी एक एक खपरी एक किलो पेंड, पुन्हा गव्हाचं पीठ, गोळी पेंड, असं सरासरी एका टायमाला तीन किलो माल हिला घालतो, अडीच तीन किलो.
हा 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 हम्म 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 त्यामुळं अशी ताजी आहे म्हणायचं गाय.
हा, आणि हिला लई वैरण घालायची नाही.
मग हा
ह्यो टप आहे, हे टप आहे, हे सकाळच्या पारी एक दीड टप घालायचा आणि संध्याकाळी एक दीड टप घालायचा,
हां हां हम्म. म्हणजे तीन टपच फक्त.
तीन टपच.
हम्म.
आणि पाणी ह्या गायला कमीत कमी दोन असलं टप लागते एका टायमाला.
हम्म. पाणी लय पिते हो, का ती खपरी जास्त खात असल्यामुळे.
पाणी पिते म्हणजे हे कसं आहे माहित आहे का, जेवढं पाणी पिल तेवढं दूध उतरतं, चारा खाऊन दूध उतरत नाही, अशी चारा आहे ही.
हां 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 हां
म्हणून हे कमी खर्चात वस्तू, वैरण कमी आणि उत्पन्न जादा, ह्यासाठी आपण हे पंजाबवरनं गाई आणलेली आहे.
हां हां हम्म. आणि पाण्यात काय दूध टाकता का नाही मग?
हा
दुधात काय पाणी टाकता का नाही?
नाही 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 नाही, दुधाबिधात जर पाणी घातलं, जे दुधात पाणी घालते घालत होती लोक पाठीमागं मसरा दूध विकणारी, ते माणसं कंबरला पट्टा लावून गुडघ्याला पट्टा लावून बुद्धी गोष्ट झाली.
हां हम्म. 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 हम्म.
आपण काय इनामदारीने पैसे दहा रुपये आगाव घ्यायचं, बर कोणाला पाणी घालून दूध विकायचं नाही, पाण्यातली वस्तू पाण्यातला पैसा पाण्यात जातो, असा या.
हम्म. हम्म. हम्म.
बरं गाय कशी वाटली तुम्हाला?
गाय एक नंबर वाटली. मी आता मला वाटतं महाराष्ट्रात पहिल्यांदाच गाय बघितली अशी.
या आपल्या महाराष्ट्रात गाय म्हणजे कसं आहे माहित आहे का, आपल्या भागात गाय नव्हती, म्हणून हे आपण गेल्यानंतर पंजाबला हे गाय दिसल्यानंतर आईला म्हटलं गायच आपण एक न्यायची,
हां हम्म. हम्म. बरं आता हे जे पैदास झाले आम्हाला एक द्या बरं का पैदास.
अगदी एकशे एक टक्का तुम्हाला देणार.
आता ते काल बघितलं, काल दोघं तिघे हिची पैदास मागत होते, आता कशी द्यायची आम्हाला हो पैदास आता तुम्ही?
नाही नाही, तुम्हाला भेटणार, जगाला नाही भेटणार.
हां हम्म.
कारण का प्रवीण मेटकऱ्यांनाच आपण देणार, हे जगाला कोणाला देणार नाही.
हां
तिने चार पटीने पैसे दिले तरी त्यांना देणार नाही.
हम्म.
आपण दोघं बसून दोघं व्यवहार करणार आणि दोघं आपल्यालाच माहिती आपण देणार, असा या.
हम्म. हां नाही गाई एक नंबर आहे. पाया फियाला बघा, आणि खोंड जर झालं तर आपलं शिर्तीला एक नंबर चालेल की खोंड.
याचा खोंड शिर्तीला बी चालतो खिलारीवाणी, आणि पाडी झाली दुधाला चांगली फायद्याची वस्तू.
हां हम्म.
ही काय अशा गया काय दरण गया चांगल्या ऐकते द्या, ह्यामुळं आपल्याला आणि उन्हात राहते असे थ हिवाळ्याच्या दिवसात गारठत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
ह्याचा एवढा चमडा जाड आहे अगदी ज्ञानासारखा या,
हम्म. हम्म. आता एवढी तुम्ही गाय घेतली, खरेदी केवढी आहे ही नेमकी?
त्यामुळं हा
खरेदी केवढी आहे तुमची?
गाय तशी आपल्याला भोळी मिळल्या.
हां केवढ्याला?
हे गाय आणल्या आपण सत्तर हजाराला, फक्त सत्तर हजाराला आणल्या.
फक्त सत्तर हजारला.
आता हिथं गाय मागते ती केवढ्याला माहित आहे का?
आणि हां
गाय आणल्यावर वाहनातच एक लाख दहा हजार रुपयाला.
हां दे पाहिजे राव तुम्ही.
नाही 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 नाही, वस्तू जर आणली आपण तर जसा रसवाला काय करतो, ऊस आणतो दुसऱ्याचा विकत आणि गाहण्यात घालूनच ती चुया बगलला फेकतो, तशापैकी ह्याचा काय असेल ती खस कागदच आपण द्यायची का नाही द्यायची पुन्हा ठरवायची.
हां हम्म. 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 हम्म.
आणि आता आपण गया अशा कमीत कमी दहा ते पंधरा गया करणार आहे.
हम्म.
आता ही जाळी मारून शेड मारून अशी तयारी आपली फुल असणार.
हम्म. हम्म.
आणि कोणाला जर पाहिजे असेल तरी सुद्धा की तिने आपल्याला भेटायचं, पंजाबला जायचं, तकोड गाय आणायची, कारण आपल्या माहितीला आपण त्यांना घेऊन देऊ.
हम्म. हम्म.
म्हणजे पंजाबला आता मित्र परिवार भरपूर झालाय तुमचा.
ए तिकडे कमीत कमी पाचशे माणसं हजार माणसं आपल्याला ओळखतील.
आणि ते मध्ये कुत्र्याच गेलतो काय, कुत्र्याच पण राहू ते पंजाबवरून आणलो जाऊन, ते नातवाकडे गेलता कुठं ते.
अहो तिकडे गेलतो पाहुणा काय त्याचं पाहुण्यान पाहुणा दोस्त कंपनी म्हणली जाऊया फिरायला म्हणून गेलो.
हां हां
तर कुत्रे शिरत्या होत्या, शिरत्या बघायला गेलो तर एका जणाची तर कुत्री गेलेली होती.
हां हां
पिली दिसल्यानंतर आयला म्हणलं एक पिलीच नेऊया, असं झालं, घेऊन आलो.
हां घेऊन आलो. तसं आता एक गाय पण तशीच आणली बे.
असा काय याचा कळप चालला होता हिंडत आणि आम्ही असं चाललो होतो चारचाकीमध्ये वाटेली.
हां हां
गाडी उभा केली, ड्रायव्हरला म्हणलं गाडी जरा थांबव.
हां
विचार केला, आईला म्हणलं गाई एक घेऊया आपण.
हम्म.
तसंच गाई घेतली, तसंच वाहन बोलवलं, तसंच पैसे दिले, लगेच गाई वाहनात भरून आणली.
हां लगे गाय आणलीच घराकडे बे.
होय, बाहेर जाताना आपण काय पैसे कच्चे घेऊन जात नाही.
हां हां लगे ते पोर मध्ये ते ऑन ऑनलाईनच टाकलं वाटतं सगळं, ते ऑनलाईन आल्यामुळं.
जर एखादी वस्तू ध्यानाला आली तर आपण घेऊन येणार म्हणून. नाही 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 आणलाय माझ्या का फोन बिन नाही. मी काय करतो, फटके आपले ते कपड्याची पिशवी असते, त्या पिशवीत पैसे घालायचे.
हां हां
जर पडली तरी सुद्धा तिला कोण हात लावत नाही, मळकी पिशवी असते.
हां हां
असं आहे, कोण आपल्या पैसे चोर येणार नाही, तिला देणार नाही, काय नाही.
हम्म. म्हणजे राह्याचं साधं पण समोरच्याला एकातच घ्यायचं.
हा, आपलं कापार जर फटका असलं तर आपलं हृदय नेटकं पाहिजे.
हां हां बरोबरच आहे बघा हे.
आपण बरोबर मोरल्याला जर हात घातला तर तिची पाटच लावणार आपण, असं आहे आपलं.
हम्म. हां हां हां
ती उगं मोठं बोलते तर काय काय गडी आणि खिशात नाही चिलट आणि माझ्याविषयी होत म्हणतात.
हम्म. हम्म. हां ते आहे बघा.
हा.
अहो आता गडी खायला महागायचं, उगा इस्त्रीचे कपडे घालते आणि गावात.